मढी येथील ठरावाच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीने दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. पाथर्डी तालुक्यातील मढी येथील ग्रामपंचायतीने ग्रामसभा घेऊन त्यामध्ये मुस्लिम समाजाच्या व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा ठराव घेतला. त्याविरुद्ध वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध करत जिल्हाधिकारी कार्यालयातील गृहशाखेचे उपचिटणीस ए एम बेरड यांना या संवैधानिक ठराव रद्द करण्याचे निवेदन दिले. जिल्हाधिकाऱ्यांनी या ठरावाची शहानिशा करून तसेच चौकशी करून हा ठराव रद्द करून संबंधित ग्रामपंचायत सदस्य आणि देवस्थान समिती बरखास्त करून प्रशासक नेमण्याची मागणी सोमवारी चोवीस फेब्रुवारी रोजी दुपारी पाच वाजता वंचित बहुजन आघाडीने केली आहे.
बहुजन आघाडीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना मढी येथील जो काय असंवैधानिक ठराव मंजूर करण्यात आलेला आहे त्या संविधानाच्या विरोधात जाहीर निषेध नोंदवून त्या ग्रामपंचायत विरोधात आणि जे काही विद्यमान सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील आणि श्री चैतन्य कानिफनाथ महाराज यांच्या देवस्थानच्या जे कमिट्या असतील त्यांनी जो ठराव मंजूर केला त्यांना संमती दर्शवली, त्या सर्वांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व त्या ग्रामपंचायतवर प्रशासक नेमून ग्रामपंचायत बरखास्त करण्याची आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने केलेली आहे. जर येत्या काही दिवसात यात्रेपूर्वी जर कलेक्टर साहेबांनी जर याच्यावर काही कारवाई केली नाही तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्राध्यापक किसन चव्हाण सर, उत्कर्षाताई रुपवते, ॲडव्होकेट अरुण जाधव यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात मोठे जन आंदोलन उभं करण्यात येईल याची नोंद घ्यावी. त्यांनी जे ठरावामध्ये जे काही सांगितलं काल त्यांनी त्याच्या बाईटमध्ये सांगितलं की इथं मुस्लिम समाज अवैध धंदे करतात. अवैध धंदे हा प्रत्येक समाजाचा माणूस करत असतो, फक्त मुस्लिम समाजच करत नाही. कारण गेले पंचवीस पंचवीस ते पन्नास साठ वर्षापासून मुस्लिम समाज तिथं कुंकवाचा धंदा असेल, हाराचा धंदा असेल, हे सगळे धंदे करत असतात. त्याचबरोबर इतर समाजही तिथं आता नव्याने उदरनिर्वाह करण्याच्या हेतूने तिथं येत असतात. काही जण देवाचे दर्शन घ्यायला येतात, महाराजांचे दर्शन घ्यायला येतात, त्यासाठी तिथं काही ना काही त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी व्यवसाय करीत असतात. रूढी परंपरा याच्या याच्या अगोदर नव्हती का? इतक्या वर्ष यांनी काय केलं होतं? मग आता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तिथं गेले चार ते पाच वर्षापासून प्रबोधन करण्याचं काम करीत आहोत. त्याच्यानंतर आम्ही तिथं जे बळी देण्याचं काम होत होतं ते बंद करून आता नव्याने काही लोकांचं प्रबोधन अजून होत आहे.